नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? बघा, माझा रोज व्हिडिओ बनवायचा हाच टाईम. कधी म्हणलं ना एखाद दिवशी की आज मी लवकर व्हिडिओ बनवीन, पण नाहीच होत. ज्या दिवशी विचार करेन ना की नाही चला आज लवकर व्हिडिओ बनवतो, पण त्या दिवशी तर मुद्दाम व्हिडिओ बनवणं होत नाही लवकर. कसे आहात मग सगळे? मजेतच असणार सगळे. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे, ऐका येते तुम्हाला? थोडासा पाऊस चालू आहे, पत्र्यांचा आवाज येतोय ना? तर मला ना असे एक कमेंट आली की दोन दिवस गेले, तीन दिवस गेले की आमच्या नवरा बायकोचे भांडणं नेहमी होत्यात, समजत नाही ताई काय करावं. आता मी नाही सांगू शकत ना ह्याच्यात काय, तर एक सांगू शकते मी की दादा, जर आपली बायको भांडत असन, बोलत असन, तर कशासाठी बोलते ती, कोणत्या हक्कासाठी बोलते, की तुमच्याकडून काय चुकी होते का? थोडंसं समजून घ्यायचं, विचारायचं ना. अगर जास्त चिडली, जास्त राग आलाय तुला, तर थोडंसं आपण पण शांत राहायचं जरा. काय होतं, शब्दांनी शब्दांना वाढत जातो. तुम्ही दोन शब्द बोलणार, त्या चार शब्द बोलणार, ह्याने भांडण थांबले जात नाही, भांडण जास्त वाढले जातं. भांडण एकदम छोटंसं असतं, ते भांडण घरातलं भांडण म्हणजे एवढं मोठं नसतं, छोटंसं भांडण असतं, पण ते शब्दाने ते भांडण जास्त होतं. त्यांनी एक बोलायचं, तुम्ही एक बोलायचं, प्रत्येक प्रश्नाचे प्रत्येक शिवीचं उत्तर द्यायचं, प्रत्येक उलट्या बोलण्याचं उत्तर द्यायचं. हे करायला जायचंच नाही, शांत राहायचं. शांत राहिलं ना भांडण होत नाही. किती जरी राग आला ना, थोडं शांत राहायचं. लईच आता हे भांडण लईच पेटणार आहे, तर दोघातून एकाने कुणीतरी ना नमतापणा घ्यायचा. अगर आपल्या नवऱ्याला राग आलाय तर आपण थोडंसं शांत राहायचं, तुमच्या बायकोला सांगायचं, जरा समजून सांगायचं, काय म्हणते ते ऐकायचं. काय होतं कधी कधी आपल्या बायकोला काहीतरी मोठा परिवार असतो एखाद्या वेळेस, एकत्र कुटुंब असतं, म्हणून ती आपल्या नवऱ्याला सांगण्याचा काहीतरी प्रयत्न करते ना, आपण नाहीच ऐकून घेतलं, प्रत्येक गोष्ट तिची इग्नोर करीत राहिलं आणि नाहीच ऐकून घेतलं, तर ते भांडण होणार ना. मला सांगा, होणार की नाही भांडण? आणि घर तिथं म्हणलं तर भांडण होतं, पण तुम्ही म्हणता आमचं दोन दिवसात तीन दिवसात चालूच असतं भांडण. शांत राहायचं थोडंसं. त्यांनी एक शब्द, तुम्ही एक शब्द, त्यांनी जास्त भांडण आणि मग दुसऱ्यांचं हसू होतं. हं?
तुम्हाला सांगू, मी भांडते घरात, नाही असं नाही. भांडण होतं, कोणाच्या घरात नाही भांडण होत, माझ्या घरात पण होतं. पण जिथपर्यंत बोलायचं आहे ना तिथपर्यंत बोलते. जोपर्यंत ऐकून घेते ते रागवलेले नाहीत तोपर्यंतच बोलायचं. आणि डोक्यात आलं ना नाही हा आता हे लय चिडले, आपण तोंड बंद केलं पाहिजे, तोंड बंद करते. जास्त राग आला ना त्यांना तोंड बंद करते, मग मी शांत होते लगेच, की हे भांडण पुढं जायला नको आणि जास्त वाढायला नको. खरं आहे की नाही? हं? त्याच्यासाठी ना बायको काय म्हणते तिचं पण ऐकून घेणं गरजेचं आहे. कशासाठी भांडते आणि ज्या हक्कासाठी भांडत असेल ते बोलत असेल ते समजून सांगायचं तिला. किंवा पैशासाठी भांडण असेल, पैसा घरात नसेल, पगार कमी येत असेल, त्याच्याविषयी भांडण असेल तुमचं, तर त्यात पण समजून सांगण्याचा प्रयत्न करायचा. हं? असतो कोणाकोणाचा स्वभाव, हट्टी असतो स्वभाव. हं? याचा अर्थ रोज भांडण करीत बसण्याला अर्थ नाही ना. खरं आहे की नाही? हा. आणि बायको आपल्या नवऱ्याला नाही भांडणार तर कोणाला भांडणार मला सांगा. ती तिच्या आई वडिलांचं घर सोडून तुमच्याकडे आलेली असते. अख्खं जीवन तिला तुमच्यासोबत काढायचं असतं. हं? नवऱ्याला नाही तर कोणाला भांडणार? हक्काने नवऱ्यालाच बोलणार ना. घरातल्यांना, सासू सासऱ्यांना, ह्यांना त्यांना तर नाही बोलू शकणार ना. पण तुमचं म्हणणं की अति होतंय, जास्तच बोलते. होत असतं, नंतर नंतर येतं डोक्यामध्ये. आपण शांत राहिलं ना, आपण शब्द वाढवत जायचं नाही पुढं. नाही तर ऐकत ना त्या, आपण थोडंसं शांत व्हायचं. संसार आहे हा, संसार तुटायला वेळ नाही लागत. एक छोटंसं भांडण असतं, त्या छोट्याशा भांडणामुळं हा संसार आहे ना इथपर्यंत जोडत आणलेला, हा संसार ना तोडायला वेळ नाही लागत. आणि आता कसं आहे, पहिल्यासारखं नाही आहे आता. दहा वीस वर्षाचा काळ होता ना तेव्हा वेगळं होतं, पण आताचा काळ खूप वेगळा आहे. हं. आता ना कोण कोणावर विश्वास ठेवत ना कोण कोणाचं ऐकून घेत. आता काय पैसा चालतंय. पण काय होतं, पैशानेच सगळं जिंकलं जात नाही हो. पैसा पण पाहिजे, नाही असं नाही. पैसा नाही तर काय करणार, माती खाणार? हं? पैसा पण पाहिजे, पण पैशापेक्षा जास्त माणसं तुटले गेली, माणुसकी राहिली नाही. पैसा जास्त झाला ना तर माणुसकी नाही राहिली. पहिला पैसा कमी होता हं? तर माणुसकी होती तेव्हा. आता माणुसकी हरवली ना, ओळख राहिली कोणाची कोणाला, ना माणुसकी राहिली. हे आमचं आहे की हे कोणाचं आहे. नात्याची ओळख नाही राहिली ना विश्वासाची ओळख नाही राहिली. त्याच्यासाठी ना जे आहे ना ते बरंच आहे म्हणून चालायचं. जे पण होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि आहे ते बरंच आहे. समजून घेण्याचा आणि समजून सांगण्याचा प्रयत्न करणं आपलं काम आहे. हं?
मला असं वाटतं. काही चुकीचं बोलत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि हे माझे व्हिडिओ ना हे असेच असतात, साधे आणि सिंपल. माझे बघितले भांडणाचे व्हिडिओ कधी आहेत का? एकही व्हिडिओ माझं पूर्ण तुम्ही चॅनल चेक करा, तुम्ही एकही व्हिडिओ असा भांडणाचा नाही. मला भांडण म्हणलं ना ते भांडण करायचंच टेन्शन येतं मला. तेवढं पुरतं आपलं, तेवढं पुरतं बोलायचं नसतं. जास्त असं एकदम दुसऱ्याला तमाशा घरात बघायला यावा लागन आपल्या घरातले भांडणं, कुठपर्यंत जायचं नाही कधी. लोक काय असतात, सांगणारे असतात, काय रे तुझी बायको लयच भांडते तुला, लयच बोलते. मग तुम्ही त्यांच्यापाशी सांगणार, हा रे माझी बायको अशीच आहे, माझी बायको तशीच आहे. तसं नाही करायचं. आपल्या घरातला मॅटर आपणच मिटवायचं, असं करायचं. भांडत असेल ती तिच्या काय हक्कासाठी, तिला काय कमी पडत असेल, हां, की तुम्ही तिच्या मनासारखं बोलत नसताना, मनासारखं राहत नसताना, असं काही असेल तर आता मला तुमच्या घरातल्या गोष्टी माहिती नाहीत, हां, पण थोडंसं समजून घेणं आपलं पण काम आहे. त्याने काय होतं, रोज रोज भांडण म्हणलं ना ते भांडण कोणत्या लेवलला जातं ना ते सांगू शकत नाही. छोटंसं भांडण मोठं भांडण उभा करतं ते शब्दाने फक्त. त्यासाठी ना आपण शब्द थोडेसे कमी वापरायचे. जाऊ द्या, मी म्हणते तुमची बायको जास्तच बोलते तुम्हाला, काय हरकत नाही. हां, की थांब म्हणल्याने थांबत नाही, मीठ म्हणल्याने भांडण मिटल्या जात नाही. शांत राहिलं ना ते भांडण आपण मग ते मिटत. थोडीशी शांतता घ्यायची. माझं असं काम आहे, माझ्याहून सांगते मी तुम्हाला. माझं भांडण मिटवायचं अशी पद्धत आहे.